चालू केलं. त्याच्यानंतर ती म्हस जे ठका होती, मग त्याच्यानंतर जे घातल्यानंतर 2 ते दिवसानंतर तिच्या पांढरी घाण जात होती. मग त्यांनी परत मी त्यांना फोन केला, विचारलं, साहेब आहे म्हशीची पांढरी घाण चालली आहे. मग त्याने गोट्यामध्ये आले आणि मला सांगितले की ही पिशवीची घाण असते ती पहिला पूर्ण तुमची स्वच्छ करते. त्याच्यानंतर ती मग 4 दिवसांत झाल्यानंतर ती वैरणनी पण त्याला चांगला परिणाम पडला. वैरण का म्हणजे चांगल्या प्रकारे खायला लागली, पाण्यामध्ये योग्य प्रमाण ते पडले. आणि आता बघायला गेलं तर तिची तब्येत फार चांगली झाली आहे. म्हणजे ते तिचं खाणं मेंटल म्हणजे खाणं वगैरे व्यवस्थित हे झाले आणि रवत पण तिथं बऱ्यापैकी आता चांगले झाले.
मेंटेन होतं. रवंथ सुधारलं. बरोबर.
हा, रवत सुधारले. म्हणजे असं ज्या वेळा पण मी म्हस आणली त्यावेळा असं कोण म्हणत नव्हतं की तू म्हस जी आणल्या ती सगळी लोक मला नाव ठेवायची की कशाला आणलाय, काय आणलाय, एवढी किंमत देऊन मी ती म्हस आणली होती. पण आता जी लोक माझ्या गोट्यामध्ये येऊन बघायला लागल्यात, पण ते म्हणाले की काय तू घातलं की एवढी म्हस तिचे चांगली झाले.
बरोबर.
मग त्यांना मी सांगितलं की हे LactoFast जे प्रोडक्ट आहे मी आता 15 झालं वापरले, त्याच्यानंतर मला हा म्हणजे जो फरक आहे तो फरक चांगल्या प्रकारचे जाणवले, दिसायला लागले.
दिसायला लागले. बरोबर. तर एकंदरीत पाहता तुमचा ह्या प्रोडक्टबद्दलचा अनुभव चांगला आलेला आहे
ते चालू करायचं दुसरा.
हा, चांगलं.
आणि तुम्ही म्हणजे इतर पण शेतकरी बांधवांना ही माहिती द्या आणि असंच कंटिन्यू हा प्रोडक्ट सुरू राहू द्या. चालेल, धन्यवाद सर.
हा.
तर अजून एक व्हिडिओ आहे, फक्त आता तो ह्याच्यात नाही, फोनमध्ये आहे, ते दाखवतो.
त्यात हे विना अपलोड विना मोठा आहे नाही जरा.
तुम्ही सांगा जरा त्यांना.
काय झालं ते एक बघू देत आणि मग येऊ.
सतीशचंद्र पाटील, राहणार कोलगे, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
सर, तुम्ही एक 15 ते 20 दिवसांपूर्वी हे आपलं LactoFast प्रोडक्ट वापरलं, तर साधारण आता तुम्हाला 15-20 दिवसांचा ह्या प्रोडक्टचा तुमच्या गाईवर काय इफेक्ट झालाय आणि सविस्तर माहिती जरा सांगा.
त्या LactoFast पावडरमुळे जनावरांची रवत करण्याची जी क्षमता आहे ती वाढते.
दूध फॅट रवत वाढली की ऑटोमॅटिक ते सगळं वाढते, त्याच्यामुळे दुधात वाढ होते, फॅट होते वाढते, परत तुमचं जनावर सुदृढ होण्यासाठी त्याची मदत होते. आणि बऱ्यापैकी मला वाटते लॅक्टोफास्टमुळे तुमची जी पचनक्रिया सुधारल्यामुळे जनावर तयार होते, तयार होते म्हणजे ते अगदी गुटगुटीत राहते आणि गुटगुटीत जनावर हा जालदार दुधाचा कानमंत्र आहे असं म्हटलं तर काय वापर होणार नाही, कारण त्यातूनच दूध तयार होत असते. जनावर जर सुदृढ असेल तरच दूध मिळणार, नाहीतर तुम्हाला दूध मिळणार नाही. आणि मला वाटतं बरेचसे शेतकरी बरेचसे प्रोडक्ट घालून असे दमले, मला वाटतं दमले असतील,
बरोबर.
त्यातून हा रिझल्ट आलेला नाही. फक्त दूध वाढेल, एकानुसार दिवस दूध वाढेल, परत आणि तुम्ही बंद झाले, अचानक बंद केला तर ते एक दोन दिवस दूध वाढते आणि परत हाय तसं मोजक्या येते, जनावर काय तयार होतच नाही. त्याच्यामुळे काय होतं, तुमचं एक मोठं आर्थिक नुकसान होतंय की बाबा 1000 रुपये कॅन घातलं 5 लिटरचं आणि आपल्याला किती 2-3 हजार रुपये, म्हणजे 2-3 हजार रुपये मिळाले, पण ते घाण मिळत असताना तुमच्या जनावरांच्या शरीरातील जी इतर एनर्जी आहे ती ती काढून घेते आणि त्यावेळी तुमचं दूध वाढते. त्याच्यामुळे ते एक आर्थिक तोटा किंवा जनावरांचाही तोटा असा आपण म्हणू शकतो. पण या लॅक्टोफास्ट पावडरमुळे मला वाटते मी फक्त 15 दिवस वापरले आहेत, अजून काही ते वापरलं नाही. हे साहेब आले होते, मला म्हटलं असे तुम्ही बऱ्याच ठिकाणी असं हे जनावर आहे तुमच्यानी हे घालून वापरून बघा. मग मी म्हटलं साहेब त्याची किमतीचं आणि ह्याचं जरासं मला हे वाटतंय, पण ते काय म्हणले फक्त एकदा वापरून तरी बघा, वापरल्यानंतर आपण त्याच्यावरती रिझल्ट आला तर तुम्ही पुढे घ्या, नाही आला तर मला रिझल्ट पैसे देऊ नका असं त्यांनी स्वतःहून सांगितलं ते. मग मी त्यांना म्हटलं काय बघू आपण त्याच्यावर चर्चा करू. मग मला वाटतं थोडाफार रिझल्ट म्हणजे 15 दिवसात हा 15 दिवस म्हणजे काय फार मोठा पिरियड नाही घातलेला आपण, फक्त 15 दिवस म्हणजे सुरुवात स्टेज होती. पण माझी ही आता मी ज्या जनावरावर फक्त एका जनावर तर ट्राय केले तर मला वाटतं याचा रिझल्ट अगदी 100% ओके आहे.
तिथनं घे रे, तिथनं घे, लोकांचं घे, आपलं तिथनं घेतलाय काय?
आणि बऱ्याच ठिकाणी मी गोट्यावर बऱ्याच वेळा गेलेलो आहे. या मला वाटतं मी आता काय हा व्यवसाय नाही, हा विकण्याचा काय याचा काय प्रश्न नाही. फक्त जनावर जरा कसं आहे बघून या म्हणून त्यावर बऱ्याच वेळा जातो. तर बऱ्याचशा जनावरांच्या गोट्यामध्ये त्या अशा ज्या अडचणी आहेत त्या बऱ्याचशा आहेत आणि ह्या जर त्यातून मला वाटतं बाहेर यायचं असेल तर लॅक्टोफास्टचा जर वापर तुम्ही केला तर 100% ह्या अडचणीतून तुम्ही बाहेर पडाल अशी मी तुम्हाला गॅरंटी देतो.
बरोबर. चालेल साहेब, तुमची सर्व माहिती जी मिळाली आम्हाला ती म्हणजे बऱ्यापैकी मनाला म्हणजे ऐकण्याजोगी आहे आणि सर्व शेतकऱ्यांना याचा फायदा होईल.
नाही, शेतकऱ्यांनी त्याचा वापर करावा असं माझं तर मत आहे.
हा.
पण माझं म्हणजे कळकळीची विनंती आहे त्यांना की एकदा फक्त तुम्ही वापरून बघा, पुन्हा तुम्ही याची पाठ सोडणार नाही. आणि त्यांच्या पाठ लागायला बाबा साहेब माझं हे संपलं मला आणून द्या. आणि मला वाटतं वर्षातून किंवा एका वेताला कमीत कमी 15 ते 17 किलोच्या आसपास तुम्ही ही पावडर वापरून बघा, तुमचं जनावर सुदृढ राहील. तुम्हाला ज्या म्हणजे उत्तम समस्या आहेत, वेताना रेडको अडकणे किंवा रेडकू फिरणे, वार अडकणे असल्या ज्या गोष्टी आहेत त्या होणार नाहीत, याची मी तुम्हाला पूर्णपणे गॅरंटी देतो. कंपनीचे साहेब असतील ते तुम्हाला काय येऊन तिथे तुमच्या गोट्याकडे येऊन तुम्हाला तुम्ही वापरायला तर येऊन सांगतीलच, पण मी माझ्या म्हणजे उत्पादन म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो, हे वापरून बघा. दाखवतो तुम्हाला.
काय तयार होणार ती.
बरोबर. 2 महिन्यानंतरचा रिझल्ट आपल्याला वेगळा दिसतो.
हा, 2 महिन्यानंतर रिझल्ट यायला येणार, कारण 15 दिवस रिझल्ट हा 15 दिवस पावडर घातले हा काय रिझल्ट नाही.
बरोबर.
म्हणजे आहे त्यात तुमचा रिझल्ट कसा बाबा, आता पचनक्रिया सुधारली, बाकी सगळं चालू झाले, पण जी तब्येत व्हायला पाहिजे ती काय व्हायला, हा फक्त अजून स्पीड घेतलेलं नाही.
हां. इंजिन चालू झालंय फक्त अजून त्याला. बरोबर.
स्पीड घेतल्यानंतर मग आपण हळूहळू तिला 200 मिली, 200 तुमच्या काय ते कंपनीचा 200 225चा डोस आहे तो आपण कमी करून 100-150 पर्यंत आणू शकतोय, म्हणजे आपल्याला ते परवडू शकते.
बरोबर. जेवढं जास्त घेईल तेवढं तुम्हाला स्वस्तात बसणार.
असं हा हो.
चालेल, ठीक आहे सर, धन्यवाद. ओके.
आता हे कसं आहे, हे दोन्ही म्हणजे जुनं पण व्हिडिओज आहेत, एक 2022-23चं पण आहे ज्याच्यात दूध आणि फॅट हे सगळंच वाढलेलं म्हणजे रिपोर्ट त्याच्यामध्ये येतात. आता व्हिडिओ दाखवायला माझ्याकडे भरपूर आहे, पण नुसता व्हिडिओ बघून काय उपयोग नाही. मेन जो मुद्दा आहे <clears throat> त्याची माहिती देतो. आता पुढचं म्हणजे मला वाटत नाही की आणि एकदा कुठल्या तर मीटिंगमध्ये अजून बघायचं असेल तर दाखवू शकतो. आता माहिती डिरेक्टली तुम्हाला मला आता एक म्हणजे पहिल्यांदा कसं आहे, दूध फॅट वाढणं हे जनावरांच्या माध्यमातून मेन गोष्ट घडली पाहिजे हे काय योग्य नाही. म्हणजे तब्येत झाल्याशिवाय दूध वाढायची अपेक्षा ठेवणं हे काय निरर्थक निसर्गाच्या विरोधात, बरोबर आहे. तर हे आता प्रोडक्ट साधारण सकाळी एक 100 ग्रॅम आणि संध्याकाळी एक 100 ग्रॅम, ह्याच्यात एक टोपण येते, ते टोपण साधारण म्हणजे वजन करून घालू शकते, 80 ग्रॅम किंवा 90 ग्रॅम भरते ते. 100 ग्रॅम होईल असं सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा 200 ग्रॅम. आणि 15 ते 20 लिटर अशा म्हणजे 1 ते गायींसाठी 1 ते 15 लिटर दूध देणाऱ्या जनावरांसाठी सकाळी 100 ग्रॅम संध्याकाळी 100 ग्रॅम एक एक टोपण सपाट घातलं तर चालतंय. पण 15 लिटरच्या ते वर 25 कुणाच्याकडे असेल 25 लिटरपर्यंतची गाय तर तिला 125 ग्रॅम सकाळी 125 ग्रॅम संध्याकाळी असं दिलं तरी चालतंय. आणि मेन गोष्ट आहे ती <clears throat> कौल घेतल्या 3 कस्टमर 5 जणांनी घेतलेला आहे, 3 जणांसोबत आमची मुलाखत झाली. एकटे एक हे होते आणि अजून एक पहिला एक व्हिडिओ दाखवला, ते पहिला व्हिडिओ दाखवला त्यांची ला आपण म्हणजे वाट बघितली पाहिजे त्या वेळेची, पेशन्स म्हणजे थोडंसं धीर धरला पाहिजे. धीर धरला तुम्ही तर साधारण एक ह्या 5 किलोच्या बकेटमध्ये जर 3 किलो पहिली पावडर जी आहे ती कदाचित पचनक्रिया सुरळीत होण्यासाठी, समजा शेण घट्ट पडत नाही, पातळ पडाले, ते घट्ट होण्यासाठी, घट्ट व्हाले म्हणजे काय अंगाला लागायला लागले, पचायला लागले. आणि पचनक्रिया मेन पहिलाच सगळ्यात स्ट्रॉंग पाहिजे. चाऱ्यापासून दूध तयार होण्यापर्यंतची घटना जी जनावरांच्या शरीरामध्ये घडते, म्हणजे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जे दूध पांढरं दिसतंय ते पांढरं का, पांढरंच का आहे ह्या प्रश्न पहिला म्हणजे ह्या प्रश्नांपासून असे कितीतर प्रश्न विषय आहे की बाबा जनावर हे दूध कसं तयार करू शकते आणि त्याच्या पाठीमाग जी प्रोसेस आहे कितीतर हजार लाखो शरीरात गोष्टी घडत असतात.
तर चाऱ्यापासून ग्लुकोज तयार होते रक्तामध्ये. डायबिटीजच्या माणसांना किंवा सगळ्यांच्या अंगात शुगर असतेच, साखर रक्तामधली, बरोबर. तर ही आता ऊसामधली जी साखर आहे त्याला एक वेगळ्या प्रकारचं नाव आहे. महिन्यामध्ये 365 दिवस आहेत. 365 दिवसांपैकी फक्त ही 90 दिवस जरी वापरला, मी म्हणतो उरलेले तुम्ही 9 महिने वापरला नाही तरी सुद्धा जनावरला तुमच्या गोठ्यामध्ये गाई असू दे, म्हैस असू दे, कोणतंच म्हणजे अपायकारक काय त्याला काय म्हणतात गाभण तक्रार राहील किंवा दूध कमी राहील असं नाही. पण कंटिन्यू 3 महिना घालणं गरजेचं आहे. 3 ते 4 महिना जर घातला तर काय नाही. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट म्हणजे चाऱ्यामध्ये असू दे, पशुखाद्यामध्ये असू दे, पूर्ण जी ताकद आहे ती मिळाली नाही जात, पचतच नाही म्हटल्यावर काय. आता मी त्याच्यामध्ये फोटो आहे तर एकदम पातळ जे जनावर म्हणजे शेण आहे त्याच्यामधून तुमची सगळी मेहनत वाया चालली आहे. जसं शेण पातळ चाललंय तसं ते कष्ट पण वाया चाललंय त्या पद्धतीने. तर आता चाऱ्याचं काय वैरणीचं बिल कुठं काय दिसत नाही, पण पशुखाद्याचं बिल दिसतंय तेवढंच बोललं जाते. पण चारा सुद्धा काय वैरण जी आहे ती पण मेहनतीनं एक एक बिंडा आणला जातोय, बरोबर आहे. तर त्या चाऱ्यामधली जी काही ताकद आहे तुम्हाला फक्त ह्याच्या पाठीमाग जो काही खर्च येत असेल, समजा 50 रुपये खर्चून जर 100 रुपये एक 10व्या दिवसानंतर किंवा 15व्या दिवसानंतर तुमचं दुधात फॅट न दिसाल्यात, पैसे कधी पण दिसू देत, पण पहिला जनावर अंग पकडायला सुरू करते, ते गाभण राहणे, प्रॉपर माज वेळेत येणे, ह्याचे पैसे तुम्ही वेळेमध्ये आणि पैशांमध्ये तुम्ही करू शकत नाही. डॉक्टर 7 महिन्यामध्ये त्या उत्पादकाने किती वेळा बोलवायला पाहिजे, दर महिन्याला किंवा 2 महिन्यात एकदा तरी तिसऱ्या महिन्यानंतर बोलवायला पाहिजे, 7 महिन्यामध्ये 3 वेळा तर. माझं लाईफ काय येणं झाल्या, गाप काय राहिना झाल्या, चिंताच नाही आहे. तर मग दूध व्यवसाय काय नफ्यात दिसणार नाही तुम्हाला कुठं. तर थोडीफार त्याच्यामध्ये एक आपलं म्हणजे एवढंच की पशुखाद्य चारा आणि उसावर करण्यासोबत एक थोडंसं योगदान म्हणजे ते पचलं अंगाला लागेल ह्याची पण आपण जराशी हे पकडले पाहिजे. साधारण 1200 2016-17ला यायचो, नंतर 1150 झालं, 1250 झालं, आता 1350, 400 रुपये वाढले 4-5-6 वर्षात. हा, आणि हे रेग्युलर वाले. आणि टॉपचं जे असतंय ते 1700-1800 रुपयेपर्यंत काय गेले ते आता मला म्हणजे माहीत पण नाही आहे, कारण ते हा शेवट ठीक आहे. तर पशुखाद्याची हा पर्टिक्युलर आता 1800ची ही जी गोळी आहे ती कधी काळी 1400 रुपयाला टॉपची होती. मिल्क मोर 1350ला यायचं, 1400ला ती त्यावेळी नव्हती सुद्धा. पण हे घालून सुद्धा ती आता अशा गोळी कुठल्या तर एक कुठल्या तर गोठ्यात आम्ही बघितले, चिखलीमध्येच आमच्या गावामध्येच एक Gotha आहे, गाई 15-20 गाई असतील, तर शेण पातळ पडाल तर पडलं की शेण गायब पडले, म्हणजे एवढं पातळ आहे की पाणी पण पडलंय तिथं साठते, पण शेण पडते तिथं आणि तिथं जागेवर नाही आहे. मग त्याच्या 1800 रुपयाची गोळी घालून फायदा काय? 1250 रुपयाची काय 1350ची रेग्युलर गोळी घालून आणि हे प्रोडक्ट घालून ती त्या लेवलच्या वरच जाते. कारण त्याच्या 200 ग्रॅममध्ये मिनरल मिक्सचरमध्ये एका किलोमध्ये 2 ग्रॅम प्रोटीन दिलं जाते. माझ्या 200 ग्रॅममध्ये रोजचा 28 ग्रॅम प्रोटीन जाते. एका किलोमध्ये जर 2 ग्रॅम आणि 200 ग्रॅममध्ये 28 ग्रॅम, किती पटीनं फरक आहे. अचानक हे बोलल्या बोलल्या लक्षात नाही येणार, पण प्रोटीन मिळालं जाते, त्याच्यात ताकद मिळाली जाते, गाब राहण्यासाठी.